नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. दुपारच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. डहाणू तालुक्यात पाच दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन उत्साहात. गणाधीश आरंभ करी सर्वांगुणाचा, मुळा आरंभ करी सर्व दुर्गुणांचा, अशा मंगल घोषणांनी तालुक्यातील पाच दिवसांच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात झाली. महाराष्ट्रात गणेशोत्सव दहा दिवस साजरा केला जातो, मात्र अनेक ठिकाणी पाच आणि सात दिवसांचा गणपतीचं उत्साहात विसर्जन केलं जातं. ज्येष्ठ गौरीचे आगमन होताच पाच दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन पार पडतं. ग्रामीण भागासह शहरामध्ये गौरी मातेची भक मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. नैसर्गिक गौरी पूजनाची परंपरा आजही जपली जाते. डहाणू शहरासह ग्रामीण भागात पाच दिवसांच्या सार्वजनिक आणि घरगुती गणपतींचे विसर्जन शांततेत आणि उत्साहात संपन्न झाले. यावेळी अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांनी महत्त्व या उत्सवाची शोभा वाढवली. डहाणू पारनाका, डहाणू फोर्ट समुद्र किनाऱ्यावर विसर्जन करण्यात आले. पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.